हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आली आहे खूप सुंदर अशी साडी, जी साडी आता ट्रेंडिंग आहे. ट्रेंडिंग म्हणजे ट्रेंडिंग, नावच ऐकून साडीमध्ये काहीतरी आहे असं वाटतंय. साडी खूप सुंदर आहे आणि सध्याची ट्रेंडिंग साडी म्हणजे हीच आहे. एकदम फास्ट सेलिंग चालू आहे ह्या साडीची. साडी पहा, काय सुंदर आहे साडी, एकदा खोलून दाखवते. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे अवेलेबल कलर. साडी वेअर केल्यानंतर खूपच अफलातून दिसते. या साडीमध्ये जास्त करून गोल्डन कलर जो आहे तो ट्रेंडिंग आहे, पण हा सिल्वर पण पहा, काहीच कमी नाहीये. खूप सुंदर असा सिल्वर कलर दिसतोय, खूप सुंदर आहे आणि साडीला शाईन खूप आहे. साडीचा कपडा जो असणार आहे जिम्मी चूच आहे. मॅडम, लेस दाखवा ना, कशी भारी आली आहे साडी. अगदी चोपून बसते साडी, अजिबात फुगत नाही. आणि साडीची प्राइस साडीच्या मानाने खूपच कमी आले. साडीची प्राइस फक्त 1100 रुपये अशी आली आहे, ओनली 1100 रुपये. खूप सुंदर साडी आहे. साडीला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज काही आलेलं नाहीये, पण ह्या साडीवरचा शिवला तर खूप सुपर दिसत आहे. साडी अशी असणार आहे आणि व्हिडिओ संपल्यानंतर आपल्याला साडी वेअर करून पण पाहिजे. अगोदर साडींची माहिती घ्यायची. तर कलर पाहून घ्या. साडीमध्ये सध्याचा ट्रेंडिंग कलर सिल्वर कलर आहे. हा आहे पोपटी कलर. सुंदर असा पोपटी कलरला येल्लो कलरचं कॉम्बिनेशन आहे. अवेलेबल कलर पाहून घ्या. हा पहा, वेअर केल्यानंतर किती सुपर्ब दिसत आहे साडी. आणि हा आहे लाईट बेबी पिंक कलर. खूप सुंदर असा कलर आहे. साडीला खूप वेट आहे, त्याच्यामुळे साडी अजिबात फुगत नाही. तर हा पहा, सध्याचा ट्रेंडिंग म्हणजे गोल्डन कलर. खूप सुपर दिसतंय, खूप छान दिसतंय. आणि ही साडी सध्या तुम्हाला तर मी सारखं सांगतच असते, नेहमी माझं बोलणंच असतं, ट्रेंडिंग आहे, ट्रेंडिंग आहे, पण जी साडी ट्रेंडिंग असते तीच आपल्याकडे असते. तर ही पाहून घ्या, सुंदर अशी पर्पल कलर मिक्स साडी आहे. खूप सुंदर आहे साडी. हा पहा, छान असा गुलाबी कलर, डार्क गुलाबी कलर, मस्त असा पिंक कलर आहे आणि थोडासा वेगळाच वाटतो, डार्क पिंक वाटतोय, लाईट वेट पिंक नाहीये. छान अशी साडी आहे, पाहून घ्या. आता इकडे बघा, मी एवढं सगळं सांगितलंय पण ऑफर सांगितली नाहीये. ऑफर ऐकायची आहे का?
तुम्ही एक सोबत जर दोन दोन साड्या खरेदी केल्या तर ही साडी तुम्हाला बसणार आहे, मिळणार आहे 1050मध्ये. तर एकच साडी खरेदी केली, 50 रुपये वाचणार आहेत तुमचे, डायरेक्ट 50 रुपये. तर एकच साडी खरेदी केली तर एका साडीची प्राईस असणार आहे 1100 रुपये. दोन जर साड्या खरेदी केल्या तर 1050ला भेटणार आहे. आणि तुम्ही असा कॅटलॉग पूर्ण उचलला तरी 1000 रुपयामध्ये मिळणार आहेत. तर तुम्हाला बघा, विचार करा आणि साडी खरेदीला या. आणि जर हव्या असतील ऑनलाईन पण मागून घेऊ शकता. सुंदर अशा साड्या आल्यात. तर आपल्याला पाहिजे आहे पुढची काठपदर साडी. सुंदर अशी साडी आहे, लायनिंग आहे, लेहरी आहे. साडीचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. खूप सुंदर असणार आहे. तर पाहूया आपण ती साडी. तर आपण बोललो होतो साडीतच खूप काही आहे. तर साडी पाहना काय सुरेख दिसते, वेअर केल्यानंतर अप्रतिम दिसणार आहे. आणि साडीची प्राइस खरंच खूप कमी लावली आपण. साडीची प्राइस बाहेर मार्केटमध्ये गेले तुम्हाला तर 1500, 1600 रुपये याच्या खाली भेटणार नाही. आपण या साडीची प्राइस ओनली फक्त ठेवलेली आहे 1200 रुपये. तर पाहून घ्या काय सुपर पॅटर्न आहे, खूप छान दिसणार आहे साडी पहा. आणि ब्लाऊज पीस पण पहा, हा ब्लाऊज पीस आलाय, छान अशा बारीक बारीक बुट्ट्या आल्यात. सुंदर अशी साडी असणार आहे. एक साडी खोलून वेअर करून दाखवली जाणार आहे. अगोदर चार्ट पहा किती सुंदर आहे साडी. पिंक कलरचा शेड आहे, लाइनिंग पॅटर्न आहे, खूप सुंदर दिसणार आहे. पाहून घ्या पिंक कलरची साडी. हा पहा काय वेगळाच कलर आलाय, छान असा पर्पल कलर मध्ये लाइनिंग आली आहे. आणि ही साडी मी वेअर करून दाखवणार आहे. खूप सुंदर, खूप अप्रतिम दिसणार आहे. आणि कापड सुद्धा सुपर आलंय साडीचं. स्टेटस ठेवली की साडी गेलीच म्हणायचं आपली. खूप छान साडी आहे पहा, पर्पल कलर. हा पहा सुंदर असा पिस्ता कलर, खूप छान आहे, लाइनिंग आहे. आणि आतून पण पाहून घ्यायचे फिनिशिंग आपल्याला. पहा दोरा विण आहे, धागा विण आहे. खूप छान अशी साडी दिसणार आहे. पिस्ता कलर अवेलेबल कलर पाहून घ्या. पिस्ता कलर मस्त असा कलर आहे. साडी विकायची म्हटलं की ओरडून दाखवावंच लागतं. आणि जे ओरडल त्याचं म्हणतात ना, जुने लोक बोलतात की त्याची हुलगी पण विकतात आणि जे ओरडत नाही त्यांचं सोनं असू द्या तरी ते कोणी घेत नाही. तर आपल्याला त्यासाठी ओरडूनच सांगावं लागतं. ही साडी आपल्याकडे आली आहे. तर पहा काय सुंदर कलर आहे. हा पण वेगळाच ब्ल्यू कलर आहे, आकाशिक शेडमध्ये वेगळाच असा मिक्स झालाय, छान असा कलर आलाय. सगळे जे कलर आलेत इंग्लिशमध्ये आलेत. तर परत एकदा पाहून घ्या कलर.
साडी तुम्हाला ऑफमध्ये भेटणार आहे आणि जी बोलते राणीताई तीच करते. तर ही साडी तुम्हाला 1200मध्ये मिळणार आहे आणि जर तुम्ही साडींची जास्त क्वांटिटी खरेदी केली तर ही साडी तुम्हाला 1150 आणि शेवट जो असणार आहे 1100मध्ये. खूप छान साडी आहे, खूप मस्त दिसणार आहे. तर वाट कसली पाहताय, खरेदीला पण या. आणि ही साडी मी वेअर करून दाखवते मॅडम, मला एकदा खूप इच्छा आहे साडी वेअर करायची बरं का. आणि हे पाहणं किती सुंदर दिसते. हे लायनिंग जे आहे ना, काठामुळे साडी खूप आवडते आणि जी लायनिंग आली खूप भारी आली आहे. एक वेअर करून पाहायचीच आहे मला. तुम्हाला कोणची आवडली मॅडम, सांगताय का? साडी आवडली?
बरं, थांबा. सांगते.
कोणची वेअर करू?
तुम्ही करा, तुम्हाला जो कलर आवडला तोच करा.
मला आवडलाय, मला तर आवडलाय पिंक मधले, पिंक पण नाही, पर्पल टाईप आहे, वेगळाच कलर आहे. तो मी वेअर करून दाखवणार आहे आणि साडी वेअर केल्याशिवाय समजत नाही कशी दिसते साडी. मला खूप आतुरता आहे, पाहू आपण साडी वेअर केल्यानंतर. तर पहा साडी आपण, फॅब्रिक खूप सुंदर असणार आहे आणि मुळात साडीची बॉर्डर पहा काय सुपर्ब आली आहे. साडी खरंच सुंदर दिसणार आहे आणि एकदम बंदेजे टाईप पॅटर्न आहे. पहा, बांधणी टाईप साडीचं काहीतरी वेगळं लुक आलंय आणि आता ही साडी सध्या ट्रेंडिंगला आहे. हा पहा ब्लाऊज पीस, खूप छान असा ब्लाऊज पीस आलाय. आपण साडी पाहूया वेअर केल्यानंतर कशी दिसते. तर पहा, वेअर केल्यानंतर साडी काय सुपर्ब दिसते, एकदम मस्तच वाटते. आणि साडी तुम्ही जर चार लेडीजमध्ये जर वेअर करून गेलेल्या लग्नाला किंवा बर्थडे वगैरे प्रोग्राम असेल त्या टायमाला तरी साडी अगदी सुपर्ब दिसणार आहे. पहा, पिन करायची तरी गरज वाटते का साडीला? अगदी फास्टमध्ये साडी वेअर करून झाली आहे. मिऱ्या पहा एकदम चोपल्यात, मस्त अशी साडी दिसते. मॅडम काठ दाखव ना आमचे, साडीची काठ दाखव, किती सुंदर दिसतंय. एकदम वेली पॅटर्न मस्त असे काठ दिसत आहे साडीचे. तर साडी हवी असेल ऑनलाईन मागून घ्या. जे कोणी आपल्या व्हिडिओ पाहताय नवीन त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन साडी आली की बघायला भेटेल आणि हवी असेल तर खरेदी पण करू शकता. कशी दिसते साडी, मस्त आहे ना?
हो.